जळगांव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांच्या घरी आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता गणरायाची विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली. जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांच्या घरी 1990 सालापासून मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव हा साजरा केला जातो. सकाळी 9 वाजेपर्यंतच्या बाप्पाच्या स्थापनेचा मुहूर्त असल्याने स्मिता वाघ यांनी आज सकाळीच कुटुंबियांसोबत बाजारपेठेत जाऊन गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी केली. त्यानंतर त्यांची मुलगी, भाचा तसेच कुटुंबीय यांच्या समवेत विधिवत पूजन करून मुहूर्तावर गणपती बाप्पाची स्थापना केली. बळीराजाला सुखसमृद्धी, त्याचबरोबर ज्या पद्धतीने देशात लोकसभेत महायुतीला यश मिळालं आहे, त्याच पद्धतीने विधानसभेत सुद्धा महायुतीला यश मिळू दे, असं साकडं जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ यांनी घातलं आहे. नेमकं ते याबद्दल काय बोललेत ते जाणून घेऊयात.
नमस्कार. आज गणपती बाप्पाच्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करते. 1990ला लग्न झाल्यापासून मी बाप्पाची स्थापना करते. सगळं कुटुंब माझ्यासोबत असतं आणि त्या माध्यमातून आम्ही बाप्पाची या ठिकाणी स्थापना करतो. आईवडिलांकडेही आमच्याकडे गणपती बाप्पा 10 दिवसासाठी बसवला जायचा आणि त्या माध्यमातून हा वडिलांकडनं, आईवडिलांकडनं मिळालेला संस्कार हा पुढे आम्ही जोपासतो आहोत. मला असं वाटतं, हा संस्कार जो असतो प्रत्येक घरात एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे दिला जात असतो आणि ह्या निमित्ताने, बाप्पाच्या निमित्ताने घरामध्ये 10 दिवस एकदम चैतन्यमय वातावरण असतं. ह्याच माध्यमातून लोकमान्य टिळकांनी जसं सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याचं आव्हान त्यावेळेला केलं होतं आणि आज ती परंपरा आजही आपण पाळतो आहोत, सांभाळतो आहोत. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मागे एवढाच उद्देश असायचा की सगळे लोक एकत्र येतात, त्यामुळे एकोप्याची भावना एकमेकांमध्ये वाढते. जातपात, धर्म, पंथाच्या पलीकडे जाऊन माणूस एकोप्याची भावना जेव्हा ठेवतो, त्या माध्यमातून हे गणेशोत्सव साजरे केले जातात. मला असं वाटतं, आज बाप्पाचं आगमन झालंय. मी बाप्पाला विनंती करणार आहे की बाप्पा, आमच्या सगळ्या देशवासियांना खूप सुखी ठेव, आनंदी ठेव, आमच्या शेतकरी राजाला पण खूप सुखी ठेव आणि आमच्या महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला कुठेतरी आळा बसू दे आणि त्यांना सुरक्षितता प्रदान कर. आणि हे करत असताना मी परमेश्वराला असंही म्हणणार आहे की लोकसभेच्या माध्यमातून जसं आमचं सरकार वर बसलंय, तसं महायुतीचं सरकारसुद्धा महाराष्ट्रात बसू दे. येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या सगळ्या आमच्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी कर आणि एक विचाराचं, एक दिलाने चालणारं सरकार.